नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर 28 फेब्रुवारीपर्यंत शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार अशा प्रकारची बातमी आजच मिळालेली आहे. तर शिक्षक भरतीची प्रतीक्षा आता संपलेली आहे. शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांना इथे मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पुण्यातून ही बातमी आहे. राज्य शासनाच्या वतीने पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी आता जलद गतीने प्रक्रिया सुरू आहे. राज्यात 11,000 शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत जाहिरात काढण्याची शिक्षण विभागाची धावाधाव सुरू झालेली आहे. राज्यात सन 2012 पासून शिक्षक भरती बंद होती. गेल्या वर्षी भरतीवरील निर्बंध उठवण्यात आले आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत व खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांमधील शिक्षक भरतीसाठी हालचाली सुरू झालेल्या दिसत आहेत. भरती ही पारदर्शकपणे व्हावी यासाठी पवित्र पोर्टल कार्यान्वित करण्यात आले आहे. यावर 1,23,000 उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गांसाठी 16% आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण शासनाकडून जाहीर करण्यात आले आहे. यामुळे सर्वच संस्थांना 3 वेळा बिंदू नामावली तयार करून ती तपासून घ्यावी लागली. बहुसंख्य जिल्ह्यातील संस्थांची तपासणी पूर्ण झाली असून जाहिरात तयार करून पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी सुरुवातीपासून शिक्षक भरतीसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कामकाज पद्धत राबविण्याला प्राधान्य दिले आहे. राज्यातील शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांच्याकडून शिक्षण आयुक्तांनी नुकताच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पुन्हा एकदा सविस्तर आढावा घेतला आहे. प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. कामात हलगर्जीपणा केल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल असे त्यांनी अनेकदा स्पष्ट केलेले आहे. किती स्थानिक संस्थांच्या बिंदू नामावलीची तपासणी पूर्ण झालेली आहे, आरक्षण प्रवर्गानुसार किती पदे रिक्त आहेत याबाबतचा सखोल आढावा घेण्यात आलेला आहे. आता संस्थांनी अंतिम तपासणी झालेली बिंदू नामावली पोर्टलवर अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. संस्थांनी आपापल्या जाहिराती तयार करून त्याही अपलोड करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यासाठी जिल्हा परिषद कार्यालयाच्या स्तरावर शिबिरांचे आयोजनही बहुसंख्य ठिकाणी करण्यात आल्याची माहिती मिळालेली आहे. भरती प्रक्रियेत सहभागी न झाल्यास व शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्यास त्यास मुख्याध्यापक, संस्थांचे अध्यक्ष आणि सचिव जबाबदार राहणार आहेत असेही अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. SEBC वर्गाला राज्यातील बऱ्याचशा ठिकाणी भरतीसाठी काहीच जागा शिल्लक नसल्याची प्रकरणेही उघडकीस आली आहेत. यामुळे काही उमेदवारांकडून संताप व्यक्त करण्यात आला असून आम्हाला भरतीसाठी संधी द्या, अन्यथा भरती रद्द करा या मागणीसाठी आंदोलनही केली गेली होती.
शिक्षण आयुक्तांनी याबाबत शासनाकडून निर्देश मागवले होते. हे निर्देश शासनाकडून नुकतेच प्राप्त झाले असून SEBCलाही भरतीमध्ये पुरेशी संधी उपलब्ध करून देण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू असल्याचेही समजले आहे. प्रत्यक्षात भरतीच्या जाहिराती कधी प्रसिद्ध होतात याकडे राज्यातील उमेदवारांचे लक्ष लागले आहे. भरतीसाठी कोणती आरक्षण न्याय संधी आहे ते पाहू. शिक्षक भरतीसाठी 2 दिवसात पवित्र पोर्टलवर बिंदू नामावली व जाहिरात अपलोड करण्याची कामे संस्थांकडून पूर्ण होतील. 10,000च्या पुढे जेवढ्या जास्तीत जास्त जागा उपलब्ध होतील त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची धडपड जी आहे ती सुरू आहे. उर्वरित जागांची भरती दुसऱ्या टप्प्यात करण्याचेही नियोजन करण्यात येणार आहे. लवकरच जाहिराती प्रसिद्ध करण्यात येतील. भरतीसाठी आरक्षण न्याय सर्वांना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, अशी माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सुखकर बातमी आहे, चांगली बातमी आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. बऱ्याचशा संस्थांनी आपले बिंदू नामावलीचे कामं जे आहेत ते पूर्ण केलेले आहेत आणि येत्या 2-3 दिवसामध्ये आपल्याला एक चांगली बातमी इथे मिळणारच आहे. आपण माझ्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ बघावे आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आपले काही प्रश्न असतील तर. आणि जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतोय बाजूला त्याला एकदा प्रेस करा, माझे चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.